नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यातील परत एकदा नवीन पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अर्थात एन एच एम अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात जिल्हा परिषद भंडारा या जिल्हा परिषद करिता या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहुयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणती कोणती पदे या जाहिराती अनुसरून भरण्यात येणार आहेत, तसेच शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा आणि या भर पदभरती अंतर्गत कोणती कोणती पदे भरण्यात येणार आहेत. या पदांनुसार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. केवळ तुमचं सिलेक्शन हे मेरिट बेसवरती आणि काही पदांकरिता तुमची इंटरव्ह्यू बेसवरती तुमचं सिलेक्शन या ठिकाणी पार पडणार आहे. तर पहा, जिल्हा परिषद भंडारा या जिल्हा परिषद अंतर्गत ही नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत पदभरती या ठिकाणी राबविली जात आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत ही पदभरतीची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर पहा, यामध्ये सुपर स्पेशालिस्ट पद आहे, स्पेशालिस्ट हे देखील पद आहे, तसेच medical officer M B B S हे देखील पद आहे. या पदांकरिता तुम्हाला इंटरव्ह्यू द्यायची गरज असणार आहे. तर पहा, सु सुपर स्पेशालिस्ट यामध्ये कार्डिओलॉजिस्ट एक जागा आहे, नेफ्रोलॉजिस्ट हे आहे, पॅडियाट्रिक हे पद आहे, तस नंतर कार्डिओलॉजिस्ट मेडिसिन हे पद आहे आणि ऑर्बेस्ट्रिसिन, ठीक आहे, ओ बी जी वायसाठी एक पद आहे आणि ॲनेस्थेटिक्ससाठी तीन जागा आणि पॅडियाट्रिशियनसाठी एक जागा, अशा जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. स्पेशालिस्टसाठी आहेत, रेडिओ रेडिओलॉजिस्टसाठी तीन जागा, फिजिशियन कन्सल्टंट मेडिसिनसाठी तीन जागा. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, आणि यामध्ये टोटल आपण वॅकन्सी जर पाहिलं स्पेशालिस्टच्या एकूण अकरा जागा आहेत आणि सुपर स्पेशालिस्टसाठी चार जागा आहेत. डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल साठी या ठिकाणी भंडारा ठिकाणी तुमचं सुपर स्पेशालिस्ट या पदाची नियुक्तीचे ठिकाण देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय करणार असाल त्या पदाचा तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित पी डी एफ रीड करून कुठे पोस्टिंग आहे, तसेच पदसंख्या किती आहे, कॅटेगरी वाईज वॅकन्सी किती आहेत आणि शैक्षणिक अर्हता काय असणार आहे ते तुमच्या या ठिकाणी ज्या पदासाठी तुम्ही आवेदन करणार असाल त्या पदासमोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे. ठीक आहे, याची लिंक जी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही पी डी एफ जी आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा, यामध्ये जे काही महत्त्वाचं जे काही medical officer M B B S हे पद आहे, यामध्ये तुमचं एज्युकेशन जे आहे ते एम बी बी एस तुमचं क्वालिफिकेशन पूर्ण असायला हवं आणि साठ हजार रुपये पर मंथ या ठिकाणी तुम्हाला मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सी आहे, टोटल अकरा जागा आहेत. एन टी बीसाठी एक, एन टी सीसाठी एक, एन टी डीसाठी एक, तसेच ओ बी सीसाठी एक, ई डब्ल्यू एससाठी दोन आणि ओपनसाठी पाच जागा या ठिकाणी medical officer M B B S या पदांकरिता दिली जाणार आहे. नंतर डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर या पदाकरिता एक जागा आहेत, N H M office Bhandara या ठिकाणी पोस्टिंग असेल. तसेच एनी मेडिकल ग्रॅज्युएशन ज्या उमेदवारांचं झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. बट पोस्ट फक्त एन टी सी या कॅटेगरीसाठी असणार आहे. With M P H, M H A, M B A in health ज्या उमेदवारांचं झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. त्यासाठी पस्तीस हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जात आहे. ठीक आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो पहा, डेंटल सर्जन आहे, medical officer AYUSH P G Ayurvedic एक जागा आहे, युनानीसाठी एक जागा आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ऑडिओलॉजिस्ट हे पद आहे, तसेच ॲप्टो ओके सो या ठिकाणी ओके ॲप्टोमेट्रिस्ट हे पद आहे. नंतर डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल भंडारा या ठिकाणी त्याची पोस्टिंग आहे. नंतर जर पाहिलं तर आयुर्वेदिक आयुषसाठी होमिओपॅथी हे पद आहे. आयुर्वेदिक फिमेलसाठी आहे, मेल आणि फिमेल या बोथ साठी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता वॅकन्सी आहे. नंतर स्टाफ नर्स देखील या ठिकाणी हे पद देखील आहे, त्यासाठी तीन जागा भरण्यात येत आहे. यासाठी पहा, एस सीसाठी एक जागा आहे, एस टीसाठी एक जागा आणि एन टी डीसाठी एक जागा. ओके, सो एज्युकेशन क्वालिफिकेशन जर आपण या ठिकाणी पाहिलं तर जी एन एम ज्या उमेदवारांचं झालेलं आहे, जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग ज्या उमेदवारांचं झालेलं आहे असे उमेदवार या ठिकाणी अर्ज दाखल करू शकतात. एस सी, एस टी आणि एन टी डीच्या जागा या ठिकाणी आहे. स्टाफ नर्स या पदाकरिता वीस हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. नंतर फिजिओथेरपिस्ट हे देखील पद आहे, त्यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असायला हवं. ग्रॅज्युएट डिग्री इन फिजिओ थेरपीमध्ये तुमचं या ठिकाणी ग्रॅज्युएशन झालेलं असायला हवं आणि with having two year experience. Okay, दोन वर्षाचा तुम्हाला अनुभव या ठिकाणी मागितलेला आहे. वीस हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन असणार आहे. नंतर टी बी सुपरवायझर हे पद आहे. Any graduate candidate with having two year experience तुमच्याकडे असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज दाखल करू शकता. नंतर अकाउंटंट हे पद आहे, प्रोग्राम असिस्टंट आहे, प्रोग्राम असिस्टंट स्टॅटिस्टिक हे पद आहे. तर नंतर मेडी क्लिनिक ओके टेली टेलिमेडिक्लिनिक फॅसिलिटी मॅनेजर हे देखील पद आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यासाठी तुम्हाला तुमचे जे काही एज्युकेशन असायला हवं ते twelfth plus science plus diploma electronics and telecommunication तुमचं झालेलं असायला हवं, तरच तुम्ही या पदाकरिता अर्ज दाखल करू शकता. ओके, सो टेक्निशियन हे पद आहे. नंतर dental assistant N O P H N O H P हे पद आहे, त्यासाठी एक जागा आहे, ओपन कॅटेगरीसाठी जागा असणार आहे आणि त्यासाठी एज्युकेशन जे आहे ते twelfth science plus diploma in dental technic technician course registration with state dental council तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि त्यासाठी पंधरा हजार रुपये आठशे सॉरी पंधरा हजार आठशे तुम्हाला या ठिकाणी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. आता हे सर्व प्रोसेस कोणते पदे या ठिकाणी भरण्यात येत आहेत ते तुमच्यासमोर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जे काही सिलेक्शन प्रोसेस असेल किंवा तुम्हाला अर्ज दाखल करण्यासाठीची जी काही प्रोसेस असणार आहे त्याबद्दल थोडंसं आपण जाणून घेऊया. यासोबत अर्जाचा नमुना जे गे देण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो पहा, त्यासाठी अर्जासोबत राखीव मागास प्रवर्गातील उमेदवारांचे शुल्क ज्या ठिकाणी भरायचं आहे ते शंभर रुपये तुम्हाला भरावं लागणार आहे चलन, आणि जे की नॉन रिफंडेबल असणार आहे. आणि जे उमेदवार अमागास प्रवर्गातील उमेदवारांकरिता शुल्क जे आहे ते एकशे पन्नास रुपये तुम्हाला या ठिकाणी चलन हे भरावं लागणार आहे. ओके, सो जे काही फॉर्मॅट आहे तो फॉर्मॅट कधीपर्यंत फॉ फॉर्म फिलअप करून द्यायचा आहे तर पहा, उमेदवारांची नोंदणी करणे हे एकवीस दोन दोन हजार पंचवीसपर्यंत ठीक सकाळी दहा ते सक सकाळी दहा ते सकाळी अकरा वाजेपर्यंत म्हणजे एक तास तुम्हाला या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. उमेदवारांच्या अर्जाचा डाटा एंट्री करणे हे एकवीस तारखेलाच असणार आहे. ओके, सो एक ते तीन पदांकरिता म्हणजे जे काही एक ते तीन पदे आहेत त्याकरिता एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, जिल्हा सामान्य रुग्णालय परिसर, भंडारा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. आता एक ते तीन जे काही पदे आहेत स्पेशालिस्ट चे पदे त्याकरिता या ठिकाणी इंटरव्ह्यू जे आहे ते इंटरव्ह्यूचं आयोजन करण्यात आले आहे एकवीस तारखेला. ओके, सकाळी दहा ते अकरापर्यंत या ठिकाणी दहा ता दहा ते दहाचा टायमिंग तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यामध्ये काय काय सांगण्यात आलेले पहा, एकवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी दहा वाजता उमेदवारांची नोंदणी केली जाईल. नंतर अर्जाची डाटा एंट्री के केली जाईल दहा ते बारापर्यंत. मूळ उमेदवार दस्तऐवज तपासणी केली जाईल बारा ते दोनपर्यंत आणि मूळ दस्तावेज तपासणीनंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल तीन ते पाच वाजेपर्यंत. ओके, सो अशा पद्धतीने एक ते तीन च्या पदांकरिता या ठिकाणी हे इंटरव्ह्यू असणार आहे. नंतर चार ते एकवीस पदांकरिता दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुट्टीचे दिवस वगळता जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कक्ष, राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यालय, आरोग्य विभाग, जिल्हा परिषद परिसर, भंडारा या ठिकाणी तुम्हाला पोस्टाद्वारे तुमचे जे काही अर्ज आहे ते या ठिकाणी पाठवायचे आहेत. ठीक आहे. नंतर जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे एक ते तीन पदांकरिता दर आठवड्याच्या प्रत्येक सोमवारी वॉक इन इंटरव्ह्यू या ठिकाणी पार पडणार आहे. ओके, सो पहिल्या तीन पदांकरिता तुमचे इंटरव्ह्यू वरती सिलेक्शन होईल आणि बाकीचे जे काही पदे आहेत त्यासाठी तुम्हाला पोस्टाने अर्ज दाखल करायचा आहे. ओके, नंतर त्यानुसार तुमची गुणवत्ता यादी जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध होईल. आता पहा, हा फॉर्मॅट देण्यात आलेला आहे. या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हा अर्ज जे आहे ते फिलअप करायचा आहे आणि तुम्ही ज्या पदांकरिता अर्ज दाखल करणार असाल त्या पदाचा उल्लेख तसेच तुमच्या संदर्भातचं जे काही बायोडाटा आहे तो या ठिकाणी व्यवस्थितरित्या फिलअप करून अर्ज जो आहे तो दाखल करायचा आहे. ओके, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा प्रतिज्ञापत्र जे की लहान कुटुंबियाचं प्रतिज्ञापत्र असणार आहे, त्यामध्ये तुमचे नाव तसेच तुमचे जे काही पदासाठी अप्लाय केलं असेल त्या पदाचा उल्लेख आणि तुम्हाला जे काही पाल्य असतील, मुले असतील, जर विवाहित असाल तर तुम्ही या ठिकाणी त्यांचे संख्या जी आहे ते मेन्शन करू शकता. अविवाहित असाल तर झिरो झिरो असं या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. ओके, सो अशा पद्धतीने हा फॉर्मॅट भरायचा आहे आणि हा अर्ज जे आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही बाय पोस्ट त्या ठिकाणी जाऊन बाय हँड त्या ठिकाणी देऊ शकता किंवा पोस्टाने दाखल करू शकता. हा चलन भरण्याकरिता तुम्हाला स्कॅनर या ठिकी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. ओके, सो अशा प्रकारची ही अपडेट आलेली आहे. भंडारा जिल्हा परिषद अंतर्गत राष्ट्रीय आरोग्य अभियानमार्फत केवळ कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती ही पदभरतीची जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याची लिंक तुम्हाला डि डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थितरित्या रीड करून मग नंतरच तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचा आहे. त्या कमेंट्सचा माझ्याकडून मी रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.